नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. काल आपण जे चौतीस साइज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करून घेतलं होतं त्याच पेपर पॅटर्नवरची आपण आज कटोरी वाढवणार आहोत. ती कशी वाढवायची ते चला आपण पाहूया. ती कटोरी वाढवण्यासाठी सर्वप्रथम जी छोटी कटोरी आहे ती कटोरी आपल्याला पेपरवर ते पूर्ण आहे तशीच आखून घ्यायची. चौतीस साइज कटोरी ब्लाऊज आहे हा, ज्याची उंची आहे बारा इंच आणि रुंदी आहे साडेआठ इंच. त्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिवायला शिकत असाल तर माझे व्हिडिओ कंटिन्यू पहा, म्हणजे एक एक ना एक टीप मी पूर्ण आणि कंटिन्यू तुम्हाला दाखवलेली आहे, तेही अगदी सोप्या भाषेमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत पार्ट टू, कटोरी कशी वाढवायची. अशी पूर्ण कटोरी आपण आखून घेतलेली आहे. आता आपण आपली मापे टाकून घेऊया. पाच इंचाची ही आपली तयार कटोरी आहे. ही छोटी कटोरी आपल्याला लागणार नाही. आता ह्याच कटोरीवर मोठी मापे टाकून घ्यायची आपण आणि ही कटोरी वाढवून घ्यायची. या ठिकाणी कटोरी वाढवण्यासाठी आपण सव्वा सव्वा इंच कटोरी वाढवणार आहोत दोन्ही साईडने. या ठिकाणी पण सव्वा एक इंच आणि दुसऱ्या साईडने पण सव्वा एक इंच, सव्वा एक सव्वा एक इंच वाढवणार आहोत. जर मोठ्या मापाचा ब्लाऊज असेल तर हे अंतर तुम्ही जास्त घेऊ शकता, दीड, पावणे दोन, दोन, अडीचपर्यंत पण तुम्ही कटोरीचं माप घेऊ शकता. गळ्याच्या साईडला अर्धा इंच कट वाढवून त्याला आकार दिलेला आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला आपल्या कटोरीचा मध्य काढून घ्यायचा. कटोरीचा मध्य काढण्यासाठी पूर्ण माप मोजायचं, जे आलेलं आहे साडेसात इंच, त्याचा आपण मध्य करायचा म्हणजे पावणे चार इंच. तर तुम्हाला मध्य कळत नसेल तर साडेसातला फोल्ड करायचं आणि जो टेपचा मध्य आकडा येईन तो आकडा टाकायचा अशा पद्धतीने. मध्यावरती खालच्या साईडला दीड इंचावर टक्स पॉईंट द्यायचा. प्रत्येक कटोरीसाठी टक्स पॉईंट हा दीड इंचावरच द्यायचा, त्याच्यापेक्षा जास्त द्यायचा नाही. दीड इंचावर आपण टक्स पॉईंट दिलेला आहे. आता आपल्याला हे सर्व पॉईंट जोडून घ्यायचे. सर्वप्रथम आपण टक्स पॉईंट जोडून घेऊया. दोन्हीकडचे टक्स पॉईंट जोडून घ्यायचे, नंतर गळ्याच्या समोरच्या भागाचा पॉईंट जोडायचा आणि नंतर कटोरीला आकार द्यायचा. आता आपण गळ्याच्या साईडचा टक्स जोडून घेऊ.
खूप सोप्या पद्धतीने कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला इथे अगदी तंतोतंत दाखवलेलं आहे. आता आपण कटोरीला आकार देऊन घेऊया. आपण जे अर्धा इंच वरी गळ्याच्या साईडला वाढवलेलं आहे त्याच्याकडून सव्वा एक इंचापर्यंत आपल्याला गोल आकार देत देत खाली जायचं. अशा पद्धतीने आपली ही कटोरी पूर्ण वाढवून झालेली आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊ. मी याचं कटिंग करून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट करून सांगा. मी समजावून सांगितलेलं तुम्हाला समजते की नाही ते पण कमेंट करून सांगा. ही आपली चौतीस साईजची कटोरी तयार झालेली आहे. आता आपण याचं पूर्ण कटिंग करून घेऊ. पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण पार्ट बघण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा सपोर्ट मला भरभरून राहू द्या. पार्ट वन काल आपण चॅनलवर अपलोड केलेला आहे. आज आपण पार्ट टू पाहणार आहोत. पार्ट थ्री पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजून कुठल्या पद्धतीचे ब्लाऊज तुम्हाला शिवायला शिकायचं आहे किंवा कटिंग करायला शिकायचं आहे ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बनवेन. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर मग भेटू आता आपण उद्या पार्ट थ्रीमध्ये. आजचा पार्ट टू ह्यासोबतच पूर्ण झाला. पार्ट टूमध्ये आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता आपलं पूर्ण पेपर पॅटर्न तयार झालेलं आहे. आता हे पूर्ण पेपर पॅटर्न आपण जशास तसे ब्लाऊज पिसावरती ठेवून त्याचं कटिंग करणार आहोत. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला उद्या पार्ट थ्रीमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा. अजून कुठले व्हिडिओ पाहायचे आहेत ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमच्या प्रत्येक कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. भेटू आपण पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.